मंडळी या की मस्त एकदम कुरकुरीत मसाला वडा केलाय. अरे दिवसभर जरी ठेवला ना तरी तो असाच कुरकुरीत होणार, खाताना एकदम खुसखुशीत लागणार आणि काय दिसतोय, आ हा हा क्या बात आहे. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. कुळाचारामध्ये अत्यंत आवश्यक असा मसाला वडा किंवा डाळ वडा कसा करायचा ते बघणार आहोत. खूप साऱ्या टिप्स आहेत, अतिशय कुरकुरीत होतो. साहित्याची संपूर्ण यादी व्हिडिओच्या शेवटी आहे, स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा पटकन आपण साहित्यावर नजर तर घालूयात. एक कप चणा डाळ स्वच्छ धुवून पाच तास भिजत घातली होती आणि बघा छान फुलून वर आली आहे. त्याचसोबत इथे कढीपत्ता आहे सात आठ पानं, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, आल्याचा तुकडा, लसूण दोन तीन पाकळ्या. आता इथे लसूण नसेल वापरायचा नका वापरू, आता मी नैवेद्यासाठी नाही करत आहे म्हणून घालते. हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, चमचाभर धनेपूड, अगदी पाव चमचा जिरं, हिंग आणि यासोबत तळणी करता तेल. आपलं मधुराज रेसिपीचं नवीन कोरं करकरीत प्रीमियम क्वालिटीचं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आलेलं आहे. मध्यम आकाराचं आहे, वापरण्याकरता सोयीचं आहे, त्याचबरोबर स्टोअर करण्यासाठी सोयीचं आहे आणि पटकन क्लीन करण्यासाठी पण उत्तम आहे. पटकन ऑर्डर करा. चला तर मग सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे डाळ भिजली पाहिजे किमान पाच ते सहा तास तरी. त्यातलं पाणी पूर्ण उपसून काढायचं. डाळ वाटताना या भिजलेल्या डाळीतलं पाणी अजिबात त्यामध्ये राहिलं नाही पाहिजे. अशी गाळणी खाली पातेलं आणि पूर्ण पाणी यातलं काढून घेऊयात. चला आता डाळ वाटून घ्यायची. तर दोन बॅचेसमध्ये मी करणार आहे. तर अर्धी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढते. आता यामध्ये मिरची, एखादी लसूण पाकळी, आलं घालूयात. आता मिक्सरमध्ये याची फक्त भरड काढायची, एकसारखं फिरवू नका, पेस्ट अजिबात करायची नाही, पल्स मोडवर फिरवून घ्या. एवढं फक्त पल्स करायचं. हे बघा, हे असं भरड निघाली पाहिजे, बारीक दळलं नाही गेलं पाहिजे आणि असे डाळीचे दाणे देखील राहिले पाहिजे. चला आणि आता ही वाटलेली डाळ बाउलमध्ये काढूयात. चला आणि आता याच प्रकारे सगळी डाळ वाटून घेते. डाळ इथे संपूर्ण वाटून झाली. थोडीशी भिजवलेली डाळ मी बाजूला ठेवली होती, ही यामध्ये घालते. ही डाळ दिसायला खूप सुंदर दिसते म्हणून मी हे ठेवते थोडी काय. यामध्ये आपण इतर जिन्नस घालूयात. मिरची जरी घातली असेल तरी थोडंसं लाल तिखट, अगदी चवीपुरतं, थोडीशी हळद, रंग छान येतो, जिरं, हिंग, धणेपूड, चवीपुरतं मीठ, कढीपत्ता पानं अशी तोडून घालायची, त्याची चव छान लागते कढीपत्त्याची मसाला डाळमध्ये. आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता हे असंच कालवून घ्यायचं. बरेच जण यामध्ये बेसन किंवा तांदूळाचं पीठ घालतात, पण त्यामुळे काय होतं ना, वडे हलके खाताना दडदडीत लागतात किंवा चामट होतात. आतपर्यंत खुसखुशीत व्हावे, तळले जावेत, त्यामुळे अजिबात यामध्ये काहीही घालू नका. म्हणून वाटताना यामध्ये पाण्याचा अंश कमी घ्यायचा. चला आता हे बघा, मिश्रण छान असं एकजीव झालंय, रंग सुरेख आलाय आणि याचा खमंग असा सुवास तर कमाल द दरवळतोय. आता हातामध्ये असा गोल चेंडू याचा तयार करून घ्यायचा लाडू, आणि मग याला चपटा आकार द्यायचा. हे बघा, जितका बारीक आणि पातळ करता येईल ना तितका करायचा, जाड नका ठेवू, म्हणजे तो आतपर्यंत तळला जातो आणि वडा दिवसभर जरी ठेवला ना तरी कुरकुरीत राहतो. आता हे बाजूला ठेवूयात. आता याच प्रकारे सगळे वडे आपण तयार करूयात. एक कप चणा डाळ भिजवले की त्यामध्ये असे मस्त अकरा छान मोठ्या आकाराचे वडे तयार होतात. आता हे तळूयात. तर हे वडे तळण्याकरता तेल खूप मोठ्या आचेवर नका ठेवू, नाहीतर आत ते कच्चेच राहतील. मोठ्या आचेवर गरम करा पाच मिनिटं, वाफ यायला लागली की मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर करून घ्या. अलगद हाताने वडे हे तेलामध्ये सोडायचे. यामध्ये पीठ घातलं नाहीये त्यामुळे हे जरा अलवार हाताळावं लागतं. आणि तेलामध्ये सोडले ना अजिबात काही करू नका, हे असेच तळत राहू दे. जरा त्याला एक कुरकुरीत बाहेरनं कोटिंग आलं, आवरण आलं की मग आपण ते उलटूया. तीन मिनिटं तरी वडा छान खरपूस तळून झाला की मग आता हा उलटवून घेऊया. बघा काय खरपूस रंग आला, वा वा वा. आणि या पद्धतीने केला ना वडा अजिबात खाताना दडदडीत होत नाही, एकदम हलका होतो. मस्त मस्त काय खमंग सुवास दरवळतोय आणि हे वडे तळून तयार आहेत, काढूयात. वा, काय सुरेख रंग आलाय, तुम्ही बघू शकाल. आणि एकदम खुसखुशीत होतात, अजिबात खाताना दडदडीत होत नाही. क्या बात आहे. आणि डाळ बघा, डाळ पण काय सुरेख दिसते प्रत्येक वड्यावर. आता हे काढूयात टिश्यू पेपरवर. वा, आता याच प्रकारे सगळे वडे तळून घ्यायचे. पूर्ण दिवस जरी ठेवले ना तरी ते हे वडे असेच खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात, अजिबात मऊ पडत नाही, चामट होत नाहीत आणि खाताना दडदडीत लागत नाही. कसे खायचे असेच खातात, चटणी किंवा सॉस सोबत देखील खाऊ शकता. सँडविच पण ह्याचं छान लागतं, मी केलेलं आहे. टिक्की म्हणून तुम्ही दोन बर्गरमध्ये देखील स्टफ करून खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.